हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. वटसावित्री पौर्णिमेचे व्रत हे प्रत्येक स्त्रीसाठी खूप महत्त्वाचे आहे. हा दिवस तिच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने देखील ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या घरात सुख समृद्धी यावी, सगळ्यांना सुख मिळावं, आपल्या मुलांना, नवऱ्याला, सगळ्यांना सुख मिळावं यासाठी स्त्रिया हे व्रत करत असतात आणि वडाची पूजा करत असतात. वडाच्या झाडाखाली ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा वास असतो, म्हणून वडाच्या झाडाला तेवढं महत्त्व आहे. वडाच्या झाडाखाली सावित्रीने तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत यावे यासाठी प्रार्थना केली आणि तिला तिचा पती परत मिळाला, त्याचे प्राण तिला परत मिळाले. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणून आपण या दिवशी व्रत करत असतो, उपवास करत असतो. पण यासोबत मला एक सांगायचं आहे की ज्या स्त्रिया विधवा असतील त्या स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटत असेल की हे व्रत फक्त म्हणजे ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्याच करू शकतात, पण असं नाही आहे. म्हणजे आपण जे काही व्रत करत असतो तर हे फक्त आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, 7 जन्म आपल्याला हाच पती मिळावा यासाठी आपण करत असतो. पण त्यासोबत आपण आपल्या सुखासाठी, आपल्या मुलांच्या आयुष्यात सुख यावं, आपल्या घरात सुख यावं यासाठी सुद्धा आपल्याला वडाची पूजा करायची असते. म्हणून या दिवसाला तेवढं महत्त्व आहे. तर मी तुम्हाला एक सांगेल की तुम्ही विधवा असणार तरीसुद्धा तुम्ही या दिवशी वटपौर्णिमेची पूजा करू शकता, काही हरकत नाही. विधवा आहे म्हणून काय झालं, आपण आपल्या संसारासाठी हे सगळं करू शकतो, आपल्या मुलांसाठी सगळं करू शकतो. वडाचं झाड हे वटकेश्वर महादेवाचं आहे. महादेवाची सेवा कोणी करू शकतं, अगदी कोणी. तर तुमच्या सुखासाठी, तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी तुम्ही ही पूजा करू शकता. तर प्रत्येक स्त्री या वडाच्या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करू शकते. तर आजचा आपला विषय आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी कोणत्या कलरच्या साड्या घालाव्या.
स्त्रियांनी कोणत्या कलरच्या साड्या घालाव्या किंवा कोणत्या कलरच्या साड्या घालू नये. आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, म्हणजे मी सांगते म्हणून नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कुठल्याही कलरची तुम्ही साडी घाला. पण एक म्हणजे मी तुम्हाला शास्त्रीयदृष्ट्या सांगते की कुठली साडी शुभ असू शकते आणि कुठली साडी अशुभ असू शकते. तर या दिवशी तुम्ही आवर्जून म्हणजे तुमच्याकडे मी तुम्हाला ज्या साड्या सांगणार आहे त्या साड्या त्या कलरच्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या घालू शकता, नसतील तर तुम्ही दुसऱ्या घातल्या तरी चालेल. पण ज्या साड्या मी तुम्हाला नाही सांगणार घालायला की तुम्ही घालू नका, त्या साड्या अजिबात घालू नका, त्यापेक्षा दुसरी कुठली तरी साडी घाला. आणि जर तुमच्याकडे त्या साड्या असतील तर तुम्ही नक्की घाला. तर मी आधी तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणत्या कलरच्या साड्या घालायच्या आहेत. शास्त्रानुसार हिरवी, लाल, गुलाबी आणि पिवळी साडी शुभ असते. ही साडी जर तुम्ही घातली तर खूपच छान, नसेल तुमच्याकडे तर दुसरी घातली तरीसुद्धा चालेल. आता मी तुम्हाला सांगते की कोणती साडी घालायची नाही. काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी ही शास्त्रीयदृष्ट्या अशुभ असते, या कलरची साडी घालू नका. बाकी मग तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घालू शकता, पण प्रयत्न करा तुमच्याकडे ज्या शुभ मी कलर सांगितलेला आहे, हिरवा, लाल, गुलाबी, पिवळा या कलरची साडी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून घाला. आणि अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती, तर तुम्ही करून बघा नक्की. तुम्ही म्हणजे मी ज्या तुम्हाला कलरच्या साड्या सांगितल्या त्याच घाला आणि काळी आणि निळी तर अजिबात घालू नका. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळ्या काकूंना, मावशींना, माझ्या सगळ्या ताईंना माझ्याकडून तुम्हाला सर्वांना वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि छान सगळ्यांनी नटून थटून जा, छान तयारी करा, छान दिसा. असं रोज आपल्याला वेळ मिळत नाही, रोज फक्त आपण दिवसभर चूल आणि मूल, दिवसभर आपण किचनमध्ये असतो, बस तेवढंच आपलं काम असतं. सकाळी उठलं की दुपारी तेच आणि संध्याकाळी तेच. तर वटपौर्णिमा आहे 16 जूनला, म्हणजे परवा शुक्रवारी वटपौर्णिमा आहे. तर सगळ्यांनी छान नटून थटून पूजेला जा. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा वटपौर्णिमेच्या. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे जे काही नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.